लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आता खरा रंग भरलाय. तालुक्यात भाजप व मित्रपक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते होम टू होम प्रचार करण्यात व्यस्त झाले आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी भाजप व मित्रपक्ष यांनी आपली ताकद लावली आहे. जिल्हा परिषद गट निहाय प्रचाराचे नियोजन करण्यात आलं आहे. त्याची जबाबदारी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच सदस्य या सर्वांवर देण्यात आली आहे. त्यानुसार हे सर्वजण प्रचारासाठी मैदानात उतरलेत. ग्रामीण भागातील मतदारांना घरोघरी जाऊन पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत लोकसेवक भेटत आहेत. त्यामुळे मतदार महिला, पुरुष यांच्यात उत्साह वाढला आहे. देशात प्रथमच नरेंद्र मोदी यांनी विकास कामांचा धडाका लावला. गेल्या 10 वर्षात खऱ्या अर्थाने देश प्रगती पथावर पोहोचला आहे. ग्रामीण आदिवासी भागात योजनांचा प्रत्यक्ष लाभ जनतेला मिळाला आहे. या सरकारच्या कामगिरीची माहिती लोकसेवक होम टू होम प्रचारात मतदारांना देताना दिसून येत आहे.
निवडून द्यायचं आहे. आणि याच्यानंतर एक छोटीशी आपण रॅली गावात इकडनं तिकडे जायचं आहे, ही रॅली काढणार आहोत आणि रॅली नंतर आपण हा कार्यक्रम संपवणार आहोत. परंतु तुम्हाला परत एकदा सांगतो की आपण सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार माननीय हिनाताई गावित यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. त्यांना निवडून दिलं म्हणजेच नरेंद्र मोदींना निवडून दिलं, नरेंद्र मोदींना निवडून दिलं म्हणजे देशाच्या भविष्यासाठी आपण प्रत्येकाला निवडून दिलं असं आपण समजूया. आणि आज आपण परसीपाडा गावामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा गावातील लोकांनी जाऊन प्रत्येकाला सांगायचं आहे की आपल्याला मतदान हिनाताईंना करायचं आहे, एवढी अपेक्षा करतो. आणि आपण वरझडी असेल, इंदरी असेल, ज्या ज्या गावामध्ये आपले संबंध असतील त्या प्रत्येक गावामध्ये आपण प्रत्येकाने जाऊन आपण हिनाताईंच्या माध्यमातून प्रचार करायचा आहे, हिनाताईंना मतदान करायला सांगायचंय. आपण सगळेजण सांगाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला भारतीय जनता पार्टीचा हिनाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. गटाचं नियोजन दिलेलं आहे की आपल्या गटातील प्रत्येक गावाचे लोक, प्रमुख लोक असतील किंवा जे इंटरेस्टेड लोक असतील, त्यांना आपल्याला घेऊन मान्य अमरीशभाईंकडे जायचं आहे. आणि अमरीशभाई तिथे एक छोटी गाडी सभा घेणार आहे. तिथे त्यांनी व्यवस्था पण केलेली आहे, जेवणाची पण व्यवस्था आहे. तर त्या दिवशी आपल्याला 6 तारखेला सुद्धा आपल्याला सकाळी इथून निघायचंय. आपल्यापर्यंत निरोप येईलच, परंतु हाच निरोप आपण समजावा आणि सगळ्यांनी तिथे यावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहाल. आपण दिलेला नेत्यांचा विचारायचं असेल किंवा काही सांगायचं असेल तर आपण सांगू शकतो. मी परत सांगेन की आपल्याला चर्चा करण्यात खूप इंटरेस्ट आहे, तर चर्चेमधून चर्चा करायची, त्याच्यातच मार्ग निघत असतो. म्हणजे मलाही काही गोष्टी असतील तर मला माहिती पडतील, कारण की मी पण असं म्हणणार नाही की 100% सगळं होऊन गेलं.